रायगड जिल्हा परिषद उर्दु शाळा खैरे खुर्दच्या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट न करता संबंधित प्रशासनाचा गजब कारभार. रोहा तालुक्यातील पंचायत समिती रोहाच्या नावे केंद्रस्तरीय रायगड जिल्हा परिषद उर्दु शाळा खैरे खुर्दच्या धोकादायक इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिटनुसार दुरुस्त किंवा नवीन इमारतीचे बांधकाम मंजूर होण्यास संबंधित प्रशासनाकडून एका वर्षाचा कालावधी पूर्ण होत असून शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष. मुलांचे शैक्षणिक नुकसान शिवाय बसण्यास गैरसोय होत असून ठेकेदारास ठेका मिळणे याबाबत संबंधितांकडून जिल्हा प्रशासनाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खैरे खुर्द शाळेच्या चार वर्ग खोल्या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिटनुसार दुरुस्त किंवा नवीन इमारत बांधणे आवश्यक असताना संबंधित प्रशासनाकडून मनमानी कारभार करत नवीन वर्ग खोलीचे बांधकाम करून शासनाची दिशाभूल करून फसवणूक करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सदरच्या नादुरुस्त इमारतीचे प्लास्टर तोडून नुकसान करण्याचा प्रकार संबंधित ठेकेदार व अभियंता यांच्या संगनमताने कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. सदर विषयाची माहिती शाळा व्यवस्थापन समिती खैरे खुर्दला देण्यास जाणून बुजून टाळाटाळ करीत असून शासनाचीही फसवणूक झाल्याची धक्कादायक बाब उघड होत आहे. तसेच खैरे खुर्द शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव आणि अध्यक्ष यांना विचारणा केली असता नवीन वर्ग खोलीची मागणी त्यांनी केली नसून या नवीन एका वर्ग खोलीच्या कामाबाबत त्यांना कोणतीही माहिती नसल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. तसेच नवीन वर्ग खोलीच्या बाबतीत संबंधित विभागाकडून माहितीची मागणी करत सदर इमारतीचे बिल अदा करण्यास हरकत घेतली असल्याचेही त्यांनी पुढे म्हटले.
कसा झाला? नवीन इमारत मंजूर होती, त्याला पंचावन्न लाखाचा निधी उपलब्ध झाला असा अंदाजपत्रक तयार करण्यात आला होता. मग तो विषय कुठं घाल झाला आणि नवीन इमारतीचा विषय सोडून तुमचा वगळून तुमच्या शाळा दुरुस्तीचा विषय आला, हा ह्यात काय गौडबंगाल आहे?
बघा काय माहिती आहे, आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला पुढची चाल घ्यायची होती, आम्ही आपले जास्त गेलो तर गट गट म्हणजे आपले गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्याकडे जायची, मॅडम अशी परिस्थिती आहे बघा, शाळेची ही परिस्थिती, आज मुलांना बसायला सोय नाही, बरेच काही विषय होते. बघा आज आम्ही जिकडे तिकडे मुलं बसवलेली आहेत, आम्ही कुठले कुठले कसे कसे मुलं बसवलेत. मी बोलतो आज जर हे मोठे असते मुलं तर त्यांना ह्याचा काही त्राससुद्धा नसता, परंतु आता कसं झालेलं आहे का मुलं आहेत छोटी छोटी आणि पहिली वर्गाचे मुलं बोलल्यानंतर कसं आहे का पहिलीतले मुलं आहेत छोटे आहेत, दुसरीतले मुलं आहेत छोटे आहेत, पाचवी सहावीचे मुलं आहेत ते जरा समजदार आहेत, ते समजा ह्या तिकडे इकडे तिकडे जाऊ शकत आहेत. परंतु तू ही परिस्थिती बघा कशी आहे, आज आमच्या शाळेची दुरवस्था बघा कशी झाली. हे बघा हे स्टील बघा, हे दिसते आपल्याला, ही बघा एकंदरीत ही परिस्थिती बघा, ही बघा ही बघा, आहे ही परिस्थिती बघा. म्हणजे आज स्टीलसुद्धा पूर्णपणे बाद झालेला आहे. ही बघा, ही कॉन्क्रीटची परिस्थिती आहे. ही बघा. आता जर तुम्ही ह्या ह्याच्यानंतर काय डिसिजन घ्यायचा, काय ठेवायचा, काय करायचा, हा एक आपण जबाबदार म्हणून शासनाने आपल्याला निय नियोजित के नियम हे केलेला आहे. तर ही परिस्थिती असताना तुम्ही देखील आमच्यावर व्यवस्थित आणि चांगलं आणि जे आमच्या मुलांच्या भल्यासाठी फायद्यासाठी जे असेल ते तुम्ही योग्य ते ह्याच्यावर कारवाई करा, हीच आमची मागणी आहे. आणि पुढची जर परिस्थिती बघा, दुस दुसऱ्या वर्गामध्ये काय परिस्थिती झालेली आहे. ही पाहणी बघा, ही ते स्लॅबची काय अवस्था झालेली आहे आणि ह्याच्याचमधून आमची मुलं वाचलेली आहेत. आज ही बघा, ह्याचासुद्धा स्टील संपूर्णपणे म्हणजे आपल्याला खालून दिसून येते का खलास झालेला आहे. जर पुढे मागे ह्याची पण काय जर हे झाली तर कशी मुलांची. आम्ही हा बोर्ड पाहिल्यानंतर आम्हाला ह्याची कल्पना झाली का ही शालेची इमारत आहे म्हणून. कुठल्याही पद्धतीचा ह्या शाळेचा आमच्याकडे पत्रव्यवहार झालेला नाही, ना आमच्याकडे मागणीपत्र आहे, ना ह्याचा कधी आम्ही कुठल्या पद्धतीची आमच्याकडनं माहिती घेतलेली आहे, ना आम्हाला कुठल्या पद्धतीची माहिती दिलेली. सर्वप्रथम आदरणीय मसे साहेब यांचा रिस्पेक्ट करत आहे का त्यांनी खरोखरच गेल्या वर्षी जो डिसिजन घेतला होता आणि आपत्कालीन सुट्टी त्यांनी घोषित केली होती, त्यामुळे खरोखरच आमच्या शाळेतले मुलांचा जीव वाचलेला आहे. कारण नेमका त्याच दिवशी सुट्टी डिक्लेअर झाली आणि आम्ही मेसेज सोडला मुलांना का आज सुट्टी डिक्लेअर झालेली आहे म्हणून, आणि त्याच दिवशी आमच्या शाळेचा स्लॅब पडला आणि ती स्लॅब पडल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे ते स्लॅब पडल्याने काही मुलांचा हानीत नाही झाला. आणि मी खरोखरच त्यांचा धन्यवाद मानतो का त्यांनी हा डिसिजन घेतल्यामुळे आमच्या मुलांचा जीव वाचलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येकाकडे पोलीस पाटील असो, सरपंच असो, उपसरपंच असो किंवा शासकीय अधिकारी कोणी असो, आम्ही सर्वांकडे कॉन्टॅक्ट केला आणि आमची शाळेची परिस्थिती त्यांना दाखवून दिली. शाळेची परिस्थिती पाहणी केल्याच्यानंतर आम्हाला आदेश करण्यात आले. घशी मॅडमसुद्धा आमच्या शाळेमध्ये व्हिजिट केली, त्यांनीसुद्धा आदेश दिला आम्हाला का या शाळेमध्ये जोपर्यंत हिचा स्ट्रक्चर ऑडिट होत नाही तोपर्यंत तुम्ही मुला बसू नका, असा आम्हाला त्यांनी तोंडी आदेशसुद्धा दिला. आणि त्याच्यानंतर आज एक वर्ष झाला, परंतु आमच्या शाळेवर दुर्लक्ष का झालं हे आम्हाला काही कळून आलं नाही. आम्ही गेलो तिथे, फेरी मारली का ते पेपर पुढे पाठवलेला आहे, ते ऑडिटसाठी पाठवलेलं आहे असं आम्हाला सांगून आम्हाला पुढे ढकलण्यात येत होता. आणि आम्ही ते त्यांचा एक आदर ठेवून आम्ही पण त्याच पद्धतीने येत होतो का ठीक आहे मॅडम, ठीक आहे मॅडम, असं करून आम्ही आमची जागा घेत होतो. परंतु आज दुसरा वर्ष निघाला, आज आमच्या ज्या मुलांची दुरवस्था आहे ती आहे का आज ह्या बिल्डिंगचा न स्ट्रक्चर ऑडिट करता आज ही बघा ही परिस्थिती काय आहे बघा, हे असेच निघत आहेत. म्हणजे हिला काय करायचा का काय ठेवायचा हा आता इंजिनियर साहेबांच्या आणि अभियंता साहेबांच्या वर डिपेंड आहे, त्यांच्या डिसिजनवर डिपेंड आहे. आम्ही मी एक साधारण व्यक्ती आहे, शेतकरी व्यक्ती आहे. म्हणून मी तर तुम्हाला सांगतो का मी अध्यक्ष जरी असलो, व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष जरी असलो तरी अशा इमारतीमध्ये आपण मुलांना बसवू शकत नाही. मी माझे स्वतःसुद्धा मुलं ह्या इमारतीमध्ये पाठवणार नाही असं मला वाटते. जर इंजिनियर साहेब ह्याची शंभर टक्के जबाबदारी हमी घेत असतील आणि आम्हाला पत्रव्यवहार देत असतील का जे होणारा काही आहे त्याला जबाबदार आम्ही राहू, तर आम्ही ह्याला त्यांच्यासोबत राहू, नाहीतर आम्ही तरी ह्या शाळेमध्ये मुलं पाठवणार नाही असं आम्हाला मला सर्व पालक लोक, आम्ही मागे पालक मिटिंग घेतली त्याच्यामध्ये सुद्धा पालकांनी मला हेच दिलं का आम्ही ह्या शाळेमध्ये मुलं पाठवणार नाही. तर आता पुढचा नियोजन कसा करायचा तो त्यांच्यावर आहे.
नाही, मला
आज ही परिस्थिती आहे का रॅम्प मुलांच्यासाठी सुद्धा नाही आहे. याच्यामध्ये देखील ही परिस्थिती आहे का आज इथे बघा का लादीमध्ये एवढा पाणी सरळ अंत येत आहे आणि भिंतीमध्ये सुद्धा पाणी अशी आहे का भिंती पाणी खेचून ही बघा ही परिस्थिती झालेली आहे का आतमध्ये पाणी येत आहे आणि कुठल्या ठिकाणी काय थोडासा गलतसुद्धा आहे. खा मागच्या बाजूने प्लास्टर न झाल्यामुळे इकडे भिंतीला सुद्धा पाणी खेचतेखेच झालेली आहे. आणि सर्वप्रथम का कुठल्या लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, कुठली व्यवस्था नाही ह्याच्यामध्ये ह्या क्लासमध्ये. म्हणजे ह्या एकंदरीत आपण समजायचा काय हे त्यांनी सांगायचं आहे की खरोखरच ही शाळा आहे की काय आहे. आता आम्ही जे अंदाजपत्रक तिथे बघितलं त्याच्यानुसार इथे ही दहा लाखाची इमारत आहे.
आता जुलै महिन्यामध्येच आपल्याला माहिती आहे की खैऱ्या शाळेच्या प्रमुख इमारतीचा जो स्लॅब कोसळला होता, दुर्दैवा म्हणजे सुदैवाने त्या ठिकाणी काही आमची हानी झाली नाही, कारण त्यावेळेला सुट्टी अशी जाहीर झाली होती प्रशासनाकडनं आणि मुलांना कोणतीही इजा झाली नाही. मग त्यानंतर आम्हाला जे मार्गदर्शन करण्यात आलं त्यानुसार त्या मुख्य इमारतीत आम्ही त्या दिवसापासून मुलांना बसवत नाही. मग मागच्या पूर्ण शैक्षणिक वर्षापासून आम्ही मुलं समाज हॉल, आमच्या शाळेची एक दुसरी वर्गखोली आहे त्या ठिकाणी आणि दुसरा एक समाज हॉल, अशा ठिकाणी सात वर्ग आम्ही बसव बसवत आहोत. पण समा मुलं शाळा आमची इयत्ता सातवीपर्यंत असल्यामुळे एकेका वर्गामध्ये आम्हाला दोन दोन वर्ग बसवावे लागत आहेत. तसेच ते जे वर्गखोल्या आहेत त्या अशा लांब लांब इतरच इतरस्थ असल्यामुळे आम्हाला इकडे तिकडे जायला यायला खूप असं अडचण निर्माण होत आहे आणि मुलांच्या शैक्षणिकचं तर त्यामुळे नुकसान होतच आहे, त्यामध्ये काही विचार करण्यासारखी गोष्टच नाही आहे. तर मी आमच्या व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष आहेत, व्यवस्थापनाची कमिटी आहे, आमचे जे पालक आहेत त्यांना एकच विनंती करेल की आपल्या ज्या स्वतःच्या मा शाळेच्या वर्गखोल्या आहेत त्याची दुरुस्ती असेल, त्याचे काय जो निर्णय असेल तो लवकरात लवकर घ्यावा, त्यांनी आमच्या अध्यक्षांनी त्याचा पाठपुरावा करावा आणि नक्कीच त्यामुळे आमच्या मुलांच्या शैक्षणिक दृष्टीचा दृष्टीचा विचार करून, आपल्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करून त्यांनी प्रमुख इमारत जी आहे की ज्या ठिकाणी चार वर्ग खोल्या आहे त्याचा काय ऑडिटचा विषय असेल, त्याचा काय दुरुस्तीचा विषय असेल, काय जो विषय असेल तो तुम्ही मार्गी काढावा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.